जय गोमाता. भारतातल्या ज्या ह्या गायी आहेत यांचा इतिहास तितकाच जुना आहे जितका भारतातल्या मनुष्य प्राण्याचा आहे, म्हणजे आपला आहे. भारताच्या वैविध्यपूर्ण भूगोलामध्ये वैविध्यपूर्ण गोमाता आहेत, गायी आहेत. म्हणजे खरं तर दर 10, 15, 20 किलोमीटरवरच गाईचा पोत बदलतो. परंतु वैशिष्ट्य असं आहे भारतवर्षामध्ये, आपल्या देशामध्ये, की गाईला इथल्या वशिंड आहे आणि मानेला तिच्या इतरांची जर तू तुलना केलीत तर जणू आयाळ आहे. तिच्या मान तिची खालपर्यंत लगभग त्याची त्वचा येते. ही अशी वशिंड आहे. वशिंड कोकण कपिला आहेत आमच्या, थोडं कमी प्रमाणात असतं ह्यांना. गीरचं वशिंड जास्त दिसतं कारण ते शरीरच पण त्यांची थोडी थोडी जास्त आहे. तर भारताच्या इतिहासामध्ये भारतीय मनुष्य जो आहे प्राणी आपला, आपण जे आहोत, ह्यांचा जितका जुना इतिहास आहे तितकाच जुना इतिहास भारतीय गायींचा आहे असं आपल्या लक्षात येतं. तितका इतिहास जुना सापडतो, तितक्या जुन्या कथा सापडतात, तितके जुने पुरावे सापडतात. ह्या प्रकारच्या ज्या गायी आहेत की ज्यांना वशिंड आहे आणि मानेला त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्यांना झेबू कॅटेगरीमध्ये प्राणीशास्त्रज्ञांनी जोडलं. ZEBU ही एक कॅटेगरी आहे प्राणीशास्त्रामध्ये, प्राणीशास्त्रज्ञांनी शोधलेली. आणि अशा प्रकारच्या गायी या भारत देश, आफ्रिकेतला काही भाग, आपल्या अफगाणिस्तानात सुद्धा उपलब्ध आहेत किंवा सापडतात किंवा मिळाल्या पूर्वीपासून. पण मग प्रश्न असा पडतो की जर ह्या प्रकारच्या गायी फक्त याच भागामध्ये आहेत की ज्या पूर्ण माणसाळलेल्या आहेत किंवा माणसाबरोबर राहिलेल्या आहेत, इतिहासामध्ये भारतीय मनुष्य जितका जुना तितकी ही गाय जुनी, भारतीय मनुष्याबरोबर राहिल्याचे पुरावे जुने, कृष्ण किती हजार वर्षांपूर्वी होऊन गेला तो त्यांच्यासोबत बागडला, रामाच्या काळातही हा आपला कौसल्यानंदन दशरथनंदन राम गायींसोबत खेळल्याच्या स्टोरीज आहेत, गोष्टी आहेत. त्याच्याही पुरातन काळी त्याचा खापर पणजोबा असलेला इक्षांशु वंशीय राजा, ह्याच्या कथा आहेत की त्यांनी एका गायीचा चुकून अपमान केला, मग केवढी मोठी शिक्षा त्याला झाली आणि मग त्या गायीसोबत त्यांनी काही वर्ष घालवली वगैरे वगैरे. ती कथा मी या व्हिडिओमधून एकदा सांगितली होती इथेच फेसबुकवरच. तर इतका जुना इतिहास भारतामध्ये गोमातांचा आहे. तर मग ह्या गायी जर इतक्या जुन्या आहेत तर मग आणि त्या फक्त भारतात सापडतात, अफगाणिस्तानात सापडल्या आणि आफ्रिकेत काही भागात सापडल्या, तर मग जगामधल्या गायी कुठून आल्या? जर आता इंग्लंडमध्ये गायी आहेत, ऑस्ट्रेलियाला गायी आहेत, फ्रान्सला सुद्धा ह्या प्रकारच्या गायी सापडतात बरं का, म्हणजे सापडल्यापूर्वी इतिहासकारांना, संशोधकांना आपल्या हा अभ्यास करताना. तर मग इतर देशातल्या हजारो लाखो गायी कुठून आल्या? नंबर 2, ज्या आत्ता दिवसाला काही शे लिटर दूध देतात किंवा दररोज 50 litre, 25 litre at a time दूध देतात, ह्या गायी आल्या कुठून? तर मग असं लक्षात येतो की भारताच्या बाहेरच्या जगामध्ये जे हिंस्त्र पशु होते त्यातला एखाद दुसरा हिंस्त्र पशु त्यांनी हळूहळू हळू पाळीव प्राण्यासारखा सांभाळला. ब्रिटनमध्ये किंवा खरं तर युरोपमध्ये युरास नावाचा एक पशु होता की जसं आपल्याकडे वाघ, सिंह, गेंडा, अस्वल असे विविध जंगली प्राणी जंगलामध्ये फिरत असतात, हिंस्त्र असतात ते. तर अशामध्येच एक प्राणी होता तिथे युरास. हा युरास नावाचा जो प्राणी आहे हा ब्रिटिशांनी किंवा खरं तर युरोपियनांनी काही कारणामुळे हळूहळू त्याला माणसं होण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जंगलातून आपल्याकडे आणला, मनुष्यवस्तीमध्ये आणला. हळूहळू त्याला पाळला, सांभाळला, त्याला सवय लावली. जरी सवय लावली त्याची गुणसूत्र नाही बदलली, त्याच्या क्वालिटीज नाही बदलल्या. आणि नंतर त्याला त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांनी, अभ्यासकांनी, व्यावसायिकांनी प्रयत्नपूर्वक त्याला असा तयार केला की जो दूध देणाऱ्या भारतीय गायीसारखा दिसायला लागला. आता तो वरकरणी दिसतोय किंवा खरं तर दूध देतोय म्हणून ती गाय त्याला ते म्हणायला लागले, परंतु ती गाय नव्हती. हा जो युरास आहे, हे युरासवर प्रयत्नपूर्वक अनेक गोष्टी करून निर्माण झालेला जो प्राणी आहे, मग जर्सी असेल की युरोपमधल्या अनेक देशांमधल्या, अमेरिकेतल्या अनेक देशांमधल्या, आफ्रिकेतल्या अनेक देशांमधल्या, ऑस्ट्रेलियाला अनेक देशांमध्ये जे आता सापडत आहेत, ती युरासची संक्रमणातून झालेली अपत्य आहेत. ते दूध खूप देतात, परंतु दूध खूप देण्यामुळे ते गाय बनत नाहीत. की जसं भारतामध्ये गाईसारखे दिसणारे खूप प्राणी आहेत ना, नील गाय आहे भारतासारखी दिसते पण ती गाईसारखी दिसते पण ती गाय नाही आहे. तसे गाईसारखे दिसणारे, गाई सदृश असणारे जगातले प्राणी हे युरासची अपत्य जी युरोपियनांनी प्रयत्नपूर्वक दुधासाठी घडवली. मग विचार केला लक्षात येतं की हे दूध घातक का बनलं? म्हणजे शास्त्रज्ञांच्या विदेशी लक्षात आलं की मुलांना जे आत्ता फार मोठ्या प्रमाणात मधुमेह, डायबिटीस होतोय, त्याला कारण जे दूध आहे ते दूध ह्या युरासच्या अपत्यांचं दूध आहे. मग तेच युरासची अपत्य क्रॉस इंजेक्शनच्या रूपाने भारतीय गायींना दिली जातात. मग आज अनपेक्षितपणे अनेकांना कॅन्सर दिसतो, अनेक रोग डिटेक्ट होतात, त्याचं मुळाशी गेल्यानंतर हा असा इतिहास आपल्या लक्षात येतो. म्हणून आपण प्रेम केलं पाहिजे भारतीय वंशाच्या गायीवर, की जिचा इतिहास आमच्या रामापर्यंत जाऊन पोचतो, रामाच्या खापर पणजोबापर्यंत जाऊन पोचतो, त्याच्याही मागे मनुष्य जीवाच्या उत्पत्तीपर्यंत जाऊन पोचतो. आणि आमचं पंचगव्य ज्ञान भारतीय आयुर्वेद असं सांगतो की माणसाच्या उत्थानासाठी त्याच्या जन्माच्या आधीच परमेश्वराने गाईला पृथ्वीवर पाठवलं आहे. जय गोमाता. जय गोमाता म्हणताना लक्षात ठेवलं पाहिजे, भारतीय गोमाता. जय गोमाता. वंदे मातरम. Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.